Pani adva pani jirva. पृथ्वीवरील सर्व पशुपक्ष्यांना पाण्याची गरज असते. पाण्याशिवाय जीवन अशक्य आहे. पृथ्वीवर पिण्यायोग्य पाणी हे फारच कमी आहे. पावसाचे पाणी हे सर्व जीवांसाठी वरदान आहे. आजच्या काळात पाण्याचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ लागला आहे. घर, शेती, व्यवसाय अशा अनेक कारणांसाठी पाणी वापरला जातो. अनेक ठिकाणी विहीर, बोरवेल यातून पाणी वापरले जाते. जमिनीतील पाण्याची पातळी कमी होत असल्याने हे पाणीसुद्धा काही वेळा अपुरे पडते. अशावेळी घरगुती व व्यावसायिक वापरासाठी पावसाचे पाणी साठवणे हा सर्वोत्तम मार्ग मानला जातो. पाणी अडवा पाणी जिरवा ही एक प्रक्रिया आहे ज्यामुळे आपण पावसाचे पाणी ठराविक ठिकाणी साठवून हवे तेव्हा वापरू शकतो. पावसाचे पाणी जमिनीवर पडण्याआधी पाईप्सद्वारा मोठ्या टाक्यांमध्ये किंवा जलाशयांमध्ये सोडले जाते. पावसाचे पाणी साठवणे हा पाण्याची कमतरता भरून काढण्याचा प्रभावी मार्ग आहे. घरगुती कामे, शेतसिंचन, पशुसंवर्धन इत्यादी अनेक कारणांसाठी हे उपयुक्त आहे. इमारतीच्या छतावर पडणारे पावसाचे पाणी साठवून ठेवून नंतर वापरले जाऊ शकते. धरणे बांधून किंवा पावसाचे पाणी तलावात सोडून सुद्धा पाणी अडवले जाते. यामुळे अनेक लोकांचा पाण्याचा प्रश्न सुटतो. पाणी टंचाई असलेल्या क्षेत्रात पाणी अडवा पाणी जिरवा ही प्रक्रिया फारच फायदेशीर ठरते. पाण्याचा जपून वापर करणे आणि बचत करणे ही काळाची गरज आहे.